जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजार भाव आजचे म्हणजे शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये कांदा आवक अठ्ठेचाळीस गाडी जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे चाळीस ते चारशे पन्नास रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता, तर मोकल साईज कांदे चारशे तीस ते चारशे चाळीस रुपये पर्यंत विक्री झाली. मीडियम साईज कांदे चारशे वीस ते चारशे चाळीस रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे पन्नास ते चारशे वीस रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, तर कमी पत्ती हलके कांदे चॉकलेटी कांदे चारशे वीस ते चारशे तीस रुपये असा बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा.